मरण मारुनी पुढे निघाले, गर्व तयांचा कोण हरी, रणफंदींची जात आमुची, कोण आम्हा भयभीत करी. मित्रांनो, आज आपण अशा एका योद्ध्याचा इतिहास बघणार आहोत ज्याने आपल्या तलवारीच्या धारेने मुघलांचा रक्तपात केला होता. अग्निप्रमाणेच पाच तेजस्वी अशा वीरांमध्ये केली जाते ज्यांची गणना हेच आहेत ते वीर ramji pangera. Chatrapati shivaji महाराजांनी प्रतापगडावर अफजल्याचा कोथळा फाडल्यानंतर त्यांनी आपल्या स्वराज्याच्या वाटा लांबवायला सुरुवात केली. महाराजांनी मुघलांच्या ताब्यातले साल्हेर, मुल्हेर, कन्हेर इत्यादी किल्ले जिंकले. स्वराज्याच्या उत्तर सीमेवर असलेल्या कन्हेर गडावर ramji pangera एक किल्लेदार म्हणून कार्यरत होते. आता मुघलांचे इतके किल्ले जिंकलेत म्हटल्यावर औरंग्या या घटनेने खूप चिडलेला होता. यालाच प्रत्युत्तर देण्यासाठी त्याने आपल्या गुजरातच्या सुभेदार बहादूर कोकलताशला, दख्खनचा सुभेदार एकलास खानला, बुऱ्हाणपूरचा सुभेदार दिलेर खानला आणि सोबतच बेलोल खानला पत्र लिहून सांगितले की एकाच वेळी सगळ्यांनी स्वराज्यावर आक्रमण करायचे. आता दिलेर खान आपली तीस हजारांची फौज घेऊन बुऱ्हाणपूर मधून निघतो आणि नाशिकमध्ये घुसतो. या भागातले बरेच असे किल्ले मावळ्यांनी आपल्या ताब्यात घेतले होते. त्यातलाच एक किल्ला कन्हेरगड. दिलेर खानाची पहिली नजर पडते ती कन्हेरगडावर, कारण त्याला गुप्तचरांकडून माहिती झाली होती की कन्हेरगडावर फक्त हजारच मावळे आहेत आणि गडाची तटबंदी काही फारशी मजबूत नाही. हेच बघून दिलेर खान आता आपल्या सैन्यातले थोडेफार सैन्य बाकीच्या सुभेदारांच्या मदतीसाठी पाठवतो आणि आपले बारा हजार सैन्य घेऊन स्वतः तो कन्हेरगडाकडे कूच करतो. दिलेर खान आपले बारा हजाराचे सैन्य घेऊन कन्हेरगडाकडे येतोय ही बातमी ramji pangera यांना लागली होती. सोबतच मुघलांच्या खूप मोठ्या सैन्याने साल्हेर गडालाही वेढा दिला हे त्यांना माहीत झाले होते. आता एक हजार मावळे विरुद्ध बारा हजार पठाण असा रणसंग्राम रंगणार होता. ramji pangera आपल्या मावळ्यांसमोर उभे राहिलेत आणि म्हणालेत, मर्दांनो, खानाची झुंजाची हे वेळ आलेली आहे. जे जातीचे असतील ते माझ्या सोबत येतील, जे जातीचे नसतील ते निघून जातील. जो लढेल त्याला सोन्याची कडी, जो पळेल त्याला चोळी आणि बांगडे, असे बोलून ramji pangera आपल्या मावळ्यांसोबत निघाले. दिलेर खानाला वाटले होते की गडाला वेढा देऊन खूप कमी वेळेत आपण हा गड जिंकून घेऊ, पण ramji pangera आपल्या सोबत सातशे मावळे घेऊन दिलेर खानाच्या समोर जाऊन उभे राहिलेत आणि तीनशे मावळे गडावर राहू दिलेत. दिलेर खानाच्या बारा हजार सैन्याचा सामना करण्यासाठी ramji पांगेऱ्यांसोबत सातशे मावळे सज्ज झाले. दिलेर खान समोरून चालून येतात हे सातशे मावळे त्याच्या सैन्याला भिडले आणि युद्ध सुरू झाले. बघता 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 हे युद्ध आपल्या भयानकतेकडे येऊ लागले. चौफेर फक्त हर हर महादेवाचाच आवाज गुंजू लागला. मराठ्यांच्या तलवारी या रक्तरंजित झाल्या हे बघून दिलेर खानाचा थरकापच उडाला. जणू मराठ्यांनी वाऱ्याशी पैनच लावली अशा वेगाने त्यांच्या तलवारी शत्रूंचे मुंडके कापत होत्या. दोन्ही हातात तलवार घेऊन ramji pangera मैदानात तांडवच करत होते. हे बघून दिलेर खानाला घाम फुटला आणि तो आपल्या उलट्या पायानिशी रणांगण सोडून पळत सुटला. आता दिलेर खान पळून गेला होता. या युद्धात जे कोणी मावळे जखमी झाले होते ते गडावर गेलेत आणि आता जे गडावरचे तीनशे मावळे होते ते आपल्या घोड्यांवर स्वार होऊन साल्हेरच्या दिशेने निघाले आणि साल्हेर गडाला ज्या मुघली सेनेने वेढा चढवलेला होता त्यांच्यावर यांनी हल्ला चढवला. साल्हेर गडाचा दरवाजा खुलताच मावळ्यांनी आता दोन्ही तर्फा मुघलांवर हल्ले चढवले. काही काळानंतर मुघलांच्या फौजेने आपला जीव वाचवत पळ काढला आणि साल्हेरचाही वेढा सुटला.
स्वराज्याच्या रक्षणासाठी, marathi मातेच्या अस्मितेसाठी, स्वराज्याला वाढवण्यासाठी ज्यांनी आपले बलिदान दिले अशा ramji pangera'सोबतच लढणाऱ्या मावळ्यांना आमचा मानाचा मुजरा. मित्रांनो, तुम्हाला पुढे पण असेच रणांगण गाजवणारे ऐतिहासिक व्हिडिओ पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.